श्री स्वामी वर्ष समर्थ. वर्षा भांगीत कुकू लाव. हो दादा, मी तयारीच करत आहे. आता म्हटलं वेळ भेटला थोडासा म्हणून मी लाईव्ह चालू केली. आता माझी तयारी झाली की मी भांगेत कुंकू भरते. तुम्ही हे नाव बदलवलं का दादा? आधी दुसरं येत होतं ना? भरलं ना? हम्म. छान दिसते का आता? लाईक करा. तुम्ही भांगेत कुंकू भरायला लावता आणि मग थांबत नाही. झालं का जेवण वगैरे? खूप गरमी होत आहे. देवी वगैरे बसली का दादा तुमच्याकडे?
गोरी शरमाई मन में मुस्काई, अंगना में बजेगी शहनाई. गोरी शरमाई मन में मुस्काई, अंगना में बजेगी शहनाई. लाईक करा. जेवण झालं का? नवरात्रीमध्ये उपवास करता की नाही तुम्ही? अनिशा हाय. हाय अनिशा. नमस्कार ताई. नमस्कार अनिशा तुला पण. मी तुझा कालचा मेसेज वाचला होता, पण कनी काल मला खूप काम होते ग बाई, मी गहू गाळले काल. लाईक केलं बरं. हो अनिशा, केलं तू लाईक. जेवण झालं का ताई? हो झालं अनिशा जेवण. तुझं झालं का जेवण? की नवरात्रीचे उपवास केले तू? हो ग. मी मेसेज वाचला होता काल तुझा. आता झाले माझे काम. हो माझं पण जेवण झालं. हो का? माझं पण झालं. काम झाले का तुझे?
कसं आहे तुम्ही? मी मजेत आहे. आता कामं झाले माझे, कपडे वगैरे धुवून झाले. आता बसली थोडीशी तयारी करत, वेणी वगैरे केली. म्हटलं बसावं आता, दिवसभर थकल्यासारखं वाटते. तुझे झाले का काम? काल मी गहू गाळले, काल ना खूप ऊन तपली आणि माहितीये का कीटकं झाले होते गव्हामध्ये. गहू गाळले पूर्ण दिवसभर उन्हामध्ये. तुझा मेसेज वाचला होता मी. हो, माझे काम दुपारी राहते. हो का? दुपारी म्हणजे आता तर साडेबारा वाजत आहे ग बाई. मला सकाळी खूप घाई होती ना, दूध वगैरे मोजावं लागते, दूध डेअरी आहे माझ्याकडे. त्यामुळे मुलं पण शाळेत जातात. अनिशा, आमच्याकडे पण खूप ऊन आहे. हो का? खूपच ऊन आहे कालपासून. अच्छा ताई. हो, मुलं शाळेत जातात माझे. आणि सकाळी मला दूध मोजावं लागते, घरचे कामं, नळ येते, प्याचं पाणी घ्या. त्यामुळे खूप ऊन अ, त्रास होतो मला कामामुळे पण आणि वेळ पण होतो. हो, मग मेसेज केला होता. हो, तू मेसेज केला होता, मी वाचला तुझा मेसेज की ताई चारला लाईव्ह या म्हणून. पण माझी आंघोळ वगैरे व्हायचीच होती, कारण मी गहू गाळत होती, गव्हामध्ये कीटकं झाले होते. मग दिवसभर दिवसभर म्हणजे असं एकसारखे गहू वाळू टाकायला परवडत नाही ना, कारण की माहिती आहे का, रोडवरचं घर आहे आणि मंदिराजवळ देवी बसली आहे. रस्त्यानं कोणी पण येते जाते आणि आपण पसारा घेऊन बसा. अनिशा, हरीश दादा कधी येणार? येईल तो थोड्या वेळात. तू बोलत राहा माझ्याशी, येते तो कधी पण येते, मी लाईव्ह आली का. त्या दिवशी पण आला होता. अ, काय म्हणाला बाई, केवायसी करायची आहे म्हणे लाडक्या बहिणीची. खूप गरमी होते ना, पहा फॅन सुरू आहे तरी पण मला घाम येत आहे. कशी दिसत आहे अनिशा मी? <laughs> काय म्हणे? काय नाही, लाडक्या बहिणीची केवायसी करत आहे म्हणे मी. काय म्हटलं तू बाहेर बसा बरं. हा अच्छा, मला म्हणत आहे का तू? बाहेर बसू मी? अगं बाई, ऊन आहे तिथं, इथं फॅन चालू आहे म्हणून इथं बसली मी. मस्त दिसत आहे देवीचे आज रेड कलर आहे. हो ग बाई, पण मी हा रेड कलर नाही घातला आज.
अशीच घरी घालायची साडी घातली ग बाई. घालेल म्हटलं पण घातलीच नाही. काल पांढरा कलर होता. साधं सिंपल तयारी राहते माझी, गंध पावडर, थोडीशी क्रीम आणि पावडर बस. ऊनच खूप तापत आहे आमच्याकडे. तू काय करत आहे आता? देवीचा कलर राहते ताई, घालत जा प्लीज. हो, आज लाल कलर आहे देवीचा. आहे माझ्याकडे लाल कलरची साडी. मी बसून आहे, तू बसून आहे का? <laughs> मम्मी कुठे गेली? कॉलेजमधून आली का तू अनिशा? नमस्कार सर्वांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मग काऊन घातली नाही? अगं बाई, ते जा म्हणजे शालू टाईप आहे ती साडी म्हणून घातली नाही मी. जॉबवर गेले दोघे पण. हो का? मी आज कॉलेज गेली नाही, नाही का? घट वगैरे बसला का तुझ्याकडे नवरात्रीचा? छोट सिंदूर लावत काऊन नाही? अगं ते एक माझे दादा आहे असेच, म्हणजे मी लाईव्ह आली म्हणजे लाईव्ह आली म्हणजे ना कधी पण येतात ते दादा सुरुवातीला सगळ्यात स्वामी समर्थ म्हणून. ते सांगतात मला, वर्षा कुंकू लाव आधी भांगेत, मोठं लाव.
तुझा मोबाईल आता.
नाही ताई, हो का?
आई, मोबाईल खेळायला.
हम्म. हम्म.
मोबाईल खेळायला.
जा खेळायला.
मोबाईल दे ना.
गेम नाही खेळू. मला आत्ताच कुठे वेळ भेटला. सत्यजित ब्लॉग, हाय ताई, शुभ दुपार. हॅलो दादा, तुम्हाला पण शुभ दुपार आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. या जेवायला. हो का? आता जेवण करत आहे का तुम्ही? हम्म, अनिशा ताई, हा बोल अनिशा. सत्यजित दादा नमस्कार. हॅपी नवरात्री ताई, तुला पण हॅपी नवरात्री, खूप खूप शुभेच्छा. काय म्हणता अजून? भरपूर दिवसातून भेट झाली सत्यजित दादा.
गरबा खेळ खेळत नाही का देवीपाशी? गरबा होईल ना, कालच बसली ना देवी, होईल गरबा आमच्याकडे पण. सत्यजित दादा, हो ना ताई. हो, मी येतच नाही लाईव्ह मध्ये, कामच राहते ना आता. कधी नेट नाही राहत, कधी काय कधी काय असंच चालू असते. फार्मवर जायचं आहे जेवण झाल्यावर ताई. हो का? जेवण होतपर्यंत बोला माझ्याशी. अनिशा, तुम्ही खेळत नाही का? खेळतात ना आमच्याकडे पण, आम्ही पण खेळतो. <laughs> मजा येते. गरमी खूप होत आहे ग बाई. अनिशा. <laughs> हो ना. मजा येते की नाही? व्हिडिओ टाकाल बरं. हो, टाकील. लाज येते व्हिडिओ टाकायची, तिथे भरपूर लोक राहतात ना. सिंदूर छोट लाव लावाल उद्या. हो, अच्छा. आता नऊ दिवस कोंबडं विक्री बंद आहे. हो, बंद आहे तुमचं आता कोंबडं विक्री. बरोबर आहे, नवरात्रमध्ये नाही खात जास्त करून. काही नाही होत, नवरात्र संपलं की मग नऊ दिवसाचा पूर्ण कसरबट्टा निघून जाते. एका दिवसात पूर्ण खपून जाईन मग तुमचे कोंबडे. काही टेन्शन नका घेऊ. अनिशा ताई, हा बोल ना अनिशा. हं, ताई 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 ताई. का वाजून राहिलं का? किशोर, तुझा उपवास नाही दादा, उपवास नाही केला मी, अष्टमी करते. रेग्युलर उपवास नाही करत मी, अष्टमीचा उपवास करते. जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण? काय जेवण केलं ताई? आज भात वरण भाजी पोळी केली. टमाटरची चटणी, पोळी भाजी म्हणजे तीच, आणि भात वरण. लाईक करा किशोर दादा. ताई मला ब्लू देणं. कसं देते ग ब्लू, मला नाही समजत बाई. माझा उपवास, तुमचा उपवास आहे का? आज आम्ही पनीर खाल्लं. अच्छा. कोंबडं नाही चाललं तर पनीर खायचं, मस्त आहे. हम्म, आहे ग, हो का? संडेला होतं ताई. हो, म्हणजे रविवारी.
तुमच्याकडे पण ऊन तापत आहे की पाऊस येत आहे? तू काय जेवलं ग आज किशोर दादा? मी भात, वरण, टमाटरची चटणी आणि पोळी. तुम्ही काय जेवण केलं आज? हो. अनिशा, येते मी दोन मिनिटात, ते पॅन कार्ड घेऊन येते, थांबा. अनिशा, माझ्या आय डीवर जावा आणि त्यावर मॉडरेटर म्हणून येते. अच्छा, तवर डन येते मग पहिले. हो का? बरं. हो का? <laughs> छान. अनिशा, नमस्कार सर्वांना, सौरात नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या लाडक्या ताईला सपोर्ट करा. Thank you Anisha, छान मस्त कमेंट केली तू. सर्वांनी मला सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा. सत्यजित दादा, कोंबडी कशी आहे ताई? कोंबडी आहे ना, कोंबडी दाखवू का तुम्हाला? आव, ते दरवाजात उभी आहे, तिकडे तोंड केलं तर कुठे गेली? दिसते का काळी काळी? आव म्हटलं की येतेच ती, है ना, ती काळी कोंबडी. <laughs> अनिशा नमस्कार सर्वांना. हा तोच मेसेज आला डबल. हॅलो. आहे कोंबडी पण. कोंबडीला खूप खूप आयुष्य आहे. कोंबडीचं आयुष्य खूप मोठं आहे दादा. खूप वर्ष झाली त्या कोंबडीला, चार पाच वर्ष. मस्त झाली खाऊन खाऊन. हो मस्त झाली ना आता, ठोकळ पडली की लट्ट पडली कोंबडी. लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. खडकनाथ आहे ना? हो खडकनाथ कोंबडी.
नाही.
हम्म.
गुजराती.
आ गुजराती नाही रे, खडकनाथ होईन.
गुजराती. हम्म. गुजराती.
बरं. <coughs> किशोर दादा माझी कमेंट वाचना ग. तुम्ही केलीच तर नाही दादा कमेंट. कुठे केली? मी तर वाचत आहे. करा कमेंट, चांगली मोठी जात करा. शुभेच्छा तुम्हाला नवरात्रीच्या. आम्ही पण संडेला खडकनाथ कोंबडं बनवलं होतं. हो का? चवीला कसं असते ते? कोणी म्हणते चांगलं नाही लागत म्हणते. आणि ही कोंबडी आता खूप दिवस झाले तर अं, काय म्हणते बाई, जरट झाली म्हणते, जरट असं काहीतरी म्हणते. अनिशा नमस्कार सर्वांना. नमस्कार सर्वांना. नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि लाडक्या ताईला कमेंट करा, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हम्म. किती घाम येते ग मला अनिशा, बघ फॅन चालू आहे तरी पण. बोला किशोर दादा, वाचते मी तुमची कमेंट. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि लाल कलर आहे देवी मातेचा. माझे श्रीमद भगवद्गीतेचे व्हिडिओ ऐकता का तुम्ही? ऐकत चला. असा तर काही वेळ मिळत नाही आपल्याला वाचायला पुस्तक. मोबाईल चालू करून द्यायचा आणि ऐकायचं, नाही का? नवरात्राचे नऊ दिवस कसे निघून जाईल पताही लागणार नाही. यावर्षी लवकर लवकर होत आहे ना पण दादा सगळं काही, म्हणजे दसरा पण लवकर येत आहे, नवरात्र पण लवकर आली, असं काही वाटत नाही. मागच्या वर्षी अधिकचा महिना होता त्यामुळे लेट झाल्यासारखं वाटत होतं. यावर्षी लवकर लवकर येत आहे सगळं.
तुम्हाला काय वाटते? मला तर असं वाटते खूप लवकर वर्ष गेलं बापा हे. पोराईच्या शाळा म्हणजे परीक्षा पण येऊन राहिल्या आहे दिवाळीच्या. लाईक करा, लाईक करा दादा आणि सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला. लाईक करा सर्वांनी. मी एकटीच बोलून राहिली, माझ्याशी कोणी बोलत पण नाही आहे बाप्पा. कोणी कमेंट नाही करत आहे का? मला कमेंट पण नाही येत आहे. बाहेर बसायचं का मी? बाहेर बसतो मी दारामध्ये. बिट्टू, हम्म, आता जमलं. कमेंट नाही येत आहे कोणाची. येईल आता, पाऊस येते का गड्या? नमस्कार सर्वांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट नाही येत आहे. तुम्ही कमेंट नाही करत आहे का मला? एकही कमेंट नाही येत आहे. का बरं असं होत आहे माहिती नाही. बंद करून चालू करा.